पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका 17 वर्षीय अल्पवयीन युवकाची हत्या झाली आहे. केक भरवण्याच्या किरकोळ कारणातून मित्रांनीच ही हत्या केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. पंचवटीतील पेठ रोड कर्नलनगर येथील रहिवासी असणाऱ्या आशिष रणमाळेची गुरुवारी रात्री त्याच्या मित्रांनीच हत्या केली आहे. आशिष रणमाळे हा 17 वर्षांचा होता. आशिषच्या जवळच्याच मित्रांनी ही हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर येते. 2 दिवसांपूर्वीच मित्राच्या वाढदिवसाच्या दिवशी एकमेकांना केक भरवण्याच्या किरकोळ कारणावरून आशिषचं भांडण झालं. हाच राग मनात ठेवून 3 अल्पवयीन मित्रांनी धारदार हत्याराने आशिषची हत्या केली. या घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी तीनही अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणाचा अधिक तपास पंचवटी पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय. केक भरवण्याच्या किरकोळ कारणातून अल्पवयीन मुलांनी अल्पवयीन मित्राचीच हत्या केल्याने पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीतील गुन्हेगारी पुन्हा एकदा समोर आली. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे सह दीपक अंभोरे, नाशिक.